तिथं नाही गेलो मिटिंगले, पण कोणावर तरी विश्वास ठेवा लागल. मी म्हणतो साबळे भाऊ तुम्ही घ्या आंदोलन, आम्ही येतो सगळे, ठीक आहे, आम्ही येतो सगळे आंदोलनाला सपोर्ट देऊन. आणि प्रशासनासोबत का बहिसबाजी होते, कसं प्रशासन दबाव आणते, तुम्हाला कशा धमक्या देते, हे थोडंसं पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. एक आंदोलन तर करा, ठीक आहे. साबळे भाऊ, आम्हाला तुमचा विरोध नाही आहे, तुम्ही शेतकऱ्यासाठी चांगलं काम करता, शेतकऱ्याला ठीक आहे माहिती पुरवता, चांगले व्हिडिओ टाकता, ठीक आहे, चांगली सगळं चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही एक आंदोलन घेऊन पहा शेतकऱ्यासाठी. आंदोलन घेतल्यावर प्रशासनाचा कसा दबाव येते. तुम्ही आंदोलनाला गेले होते मंगेश साबळेच्या, ठीक आहे, त्या आंदोलनात तुम्ही गेल्याच्या नंतर मुख्यमंत्री फोन घ्यायला तरी तयार होते का? त्याच्या नाकातून रक्त येऊन राहिलं होतं मंगेश साबळेच्या, ठीक आहे. असं एखादं आंदोलन करून पहा ना, बच्चू भाऊ सारखा माणूस सात दिवस शेतकऱ्यासाठी उपाशी राहते. हाय का तुमची हिंमत उपाशी राहायची? राहा उपाशी, पहा किडनी मधले किटोन्सचं प्रमाण कसं वाढते, ठीक आहे, कसं किटोन्स वाढल्याच्या नंतर कसा त्रास होते शरीराले, पहा ना थोडस एखादं आंदोलन करून पहा, ठीक आहे. मग मी नेता नाही, आता हे नेता गीता नाही, हे पळवाटा झाल्या, पळवाटा नका सांगू, थोडंसं आंदोलन करा. प्रशासन कसा दबाव टाकते, प्रशासन कशा धमक्या देते उचलाच्या, कशा केसेस लावायच्या धमक्या देते, पहा तसंही, म्हणजे तुम्हाला कळण का आंदोलन का राहते, समजलं का? ठीक आहे. आंदोलन करणे, जेव्हा आंदोलन माणूस करते ना त्याला समजते का का दबाव येणार आहे, भलाही जनशक्ती असन, ठीक आहे, लाठीचार्ज केला असता, आता त्याच्यातून अनेक पैलू असते, ठीक आहे. असे तुम्ही काही तुमच्या प्रसिद्धीसाठी व्हिडिओ नका टाकू, ठीक आहे. एक तर शेतकरी एकत्र येत नाही आणि आता एकत्र आले त्याच्यामुळे बीजेपीला भीती आहे का साली याच्यात जर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, ठीक आहे, त्याच्यानंतर शिवसेना उबाठा गट जर यायनं सपोर्ट भेटला, अनेक बीजेपीच्या अनेक बीजेपीच्या लोकांना स्टेटस ठेवले बच्चू भाऊच्या याचे, अनेक बीजेपीचे लोक आंदोलनात सहभागी झाले, कारण सगळ्याचा मुद्दा सेम होता, पक्ष, जात, पंथ, धर्म, पक्षाचा झेंडा घेऊन कोणीही तिथं आलं नाही, सर्व लोक स्वयंप्रेरणेने आले होते, स्वतःच्या पैशाने आले होते, कोणाला गाडी नव्हतं, घोडा नव्हतं, सगळ्या वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आले होते, ज्याच्यापाशी शेती नव्हते ते आले होते, त्याला माहित होतं का आम्हाला दोन वेळचं अन्न या शेतकऱ्यामुळे मिळते, समजलं का? त्याच्यामुळे कृपा करून शेतकऱ्याला मिसगाईड करू नका आणि शेतकऱ्याचं मनोधैर्य खतम करू नका. आंदोलन पेटून आहे, पेटून ठेवायचं काम करा ना. तुम्ही इथं आले नाही एक दिवस आणि तिथून घरून तुम्ही व्हिडिओ टाकून राहिले, हे चुकीचं आहे. पहिले बाजू ऐकून घ्या, ठीक आहे. तिथं गेले, मीटिंग घेतली बा, तिथं जाच नव्हतं लागत, तुम्हाला माहित आहे का इथं का झालं तर, ठीक आहे. त्या दिवशी रात्री पाणी आला, समजलं का? एवढा धुवाधार पाऊस झाला, तिसरं ठिकाण बदलवलं, शेतकऱ्याला झोपायला जागा. जर आता आता तिथं, ठीक आहे, तुम्हाला सांगतो साबळे भाऊ, ठीक आहे का, तिथं, ठीक आहे, जर आंदोलन का झालं असतं समोर?